गाईज, लय दिवसातून व्हिडिओ बनवतोय युट्यूबला, कारण की आपल्या जरा चॅनलला कॉपीराईट आलता, कॉपीराईटचं स्ट्राईक आलती, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवत नव्हतो. आज व्हिडिओ बनवायला घेतले, बघू आज कशी व्हिडिओ बनते, काय आज आपलं काम आहे काय नाही तुम्हाला दाखवतो पूर्ण दिवसभरात डेली ब्लॉग. तर तीन मला तर पाच दिवस व्हिडिओ नाही झाल्या, एक लास्ट व्हिडिओ असेल, कारण कॉपीराईटची स्ट्राईक आली म्हणून. तर बघू आज काय बनतंय का नाही बनतंय डेली ब्लॉग. कॉपीराईटची स्ट्राईक हटवली हटवली त्याच्यानंतर आता व्हिडिओ बनवतो. चला, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. तर काय गाईज, हे बघा काय, ही मोठी ही छोटी, मोठी दिसत नाही छोटी दिसते. बघा, इकडे भाकरी चालू आहे. हे रोजचा व्हिडिओ कॉल आहे, ही रोजची प्रथा आहे. बघा ही मॅगी, मॅगी खायला या सगळे, मटर येऊ देऊ येऊ.
कांदा
ए हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज बोल, ए हॅलो गाईज बोल.
बोल बाय, हॅलो गाईज.
ही रोज मॅगी खाते काही दिलं जरा हेट द्या कमेंटमध्ये, हेट द्या हेट. रोज मॅगी खाते का बस. तर गाईज व्हिडिओ करत होतो घरात, तर म्हणजे व्हिडिओ बनवत होतो, सार्थकचा फोन आला की आपल्याला पहिलाच भाडा लागलाय बोलतं दोनशे रुपयाचा, तर नावा घेऊन जायचे <clears throat> आणि मग वसुली पण करायची बोलतो, पैसे जर पैसे राहिलेत बोलतो त्या लोकांकडे, पैशाची वसुली करायची बोलतं, आपली वस्तू घे बोलतं आणि त्यांची वसुली करून घेऊ. तर चला जाऊ पप्पा, आपण पहिले सार्थकला घ्यायला नावा घेऊ आणि मग जाऊ पुढं. चला परत बोल काय
केपी गुप्ता, जिगर, महेशचं घ्यायचं नाही, फक्त चमके आणायचे आण मोरबीवाला, एवढ्यांचे पैसे पेमेंट सगळा घेऊन यायचे.
जोपर्यंत देत ना तोपर्यंत येऊ नको.
ऐकलं, वसुली करायची बोलला जरा डायरेक्ट.
हा ब्लॉग बनवतो वाटतं.
हा कोयता घे,
आणि पप्पांना कुठं आणायचे आहे आठवणी.
कोयता घे, कोयता घे,
आज
हा
हत्यार द्या.
नंबर माहिती असेल ना?
पैसे येतले का नंबर?
चला काय ऐकलं ना कसा मावशी काय बोलत होती, डायरेक्ट वसुली करायची आज.
आता पैसे काय एवढे चार तीन उसल्या करायचे तिकडे जाऊन मग पैसे ठेवा.
चला आपण वसुली करायला जाऊ आज, नावा घेऊ आणि वसुली करायला जाऊ.
नाही म्हणा, गुगल पे बंद झाला आमचा.
बघू काय विषय, वसुली करायचा भेटन का नाही भेटन पैसे. ए कोयता घे डायरेक्ट.
कोयता नको गुगल.
गाय जे बघा एकूण बघा किती बाकी आहेत, तीन हजार सातशे बाकी आहेत
अरे नाही, तेराशे आहेत ना, तेराशे आणि हजार ना,
आणि दोन हजार चारशे पन्नास बाकी आहेत.
किती झाले?
तेवीसशे झाले ना.
तेवीसशे झाले,
करा हिशोब करा तुम्ही किती बाकी आहेत. एवढी थकबाकी आहे अजून हा, आणि एवढी नावं घेऊन जायच्यात. हे बघा एक दोन तीन, हे बघा इथे एक पॅक होतो, तिकडे मावशी पॅक करतय आणि अजून एक कापाचा आहे.
तेवीसशे बरोबर ना?
बघू एवढी जातं का नाही आपल्या गाडीत. आपली कुठली गाडी आपली?
आपली
Four X four four by four. दर तर आता तुला नावं नाही सर्व.
महेशची जी चिठ्ठी आहे त्याच्यावर चमके.
तर काय आम्ही पोहोचलो आणि फायनली अनबॉक्सिंग करायचं काम चालू आहे इकडे. अनबॉक्सिंग करतो. काय असं तुम्हाला काय काय वाटतं, सिल्वर प्ले बटन का गोल्डन प्ले बटन?
हा एकदम बरा आहे.
सार्थकी फॅन फॉलोइंग बघा. ओ my God, full packing मध्ये पॅकिंग आहे अजून. मला तर व्हाईट प्ले बटन आहे वाटते, सिल्वर नाही हो, व्हाईट गोल्ड आहे, व्हाईट प्ले बटन आहे.
प्लॅटिनम येतो
आता आता चिठ्ठी काढलेली, फक्त देणार पार्सल.
हे चमक्यांचे डरका माहोल आहे.
तर गाईज डर का माहोल झालेला आहे. आम्ही आधीच वसुली करायला आलेलो, पण सगळं पळालं दुकानदार.
इथं लग्नाला गेला
बोल काय बोलू शकतो स्टेजवरती?
जिगरचा घाबरले सगळे, कोण नाही. मोरबेवाला पण नव्हता, मोरबेवाला पण नाही, दुकान बंद केलाय पूर्ण.
ताडपत्री लावून मला सांग.
मग आणि केपी गुप्तानी पण हजारच दिले, वरचे तेराशे नाही दिले.
पण बघा मुशी कशी ताणते बघा.
हा
साल्टी गेली तर रुतबा कमी नाही झाला पाहिजे असा विषय. हा बघा चष्मा बघा आता, यो टरंटे
हा घेतोय. हा
मिडल फिंगर दाखवता का लोकांना?
हो येत.
काय आम्हाला दोन ठिकाणी नावं द्यायची होती, एक मिरची गली आणि एक इथं. मिरची गलीची नावं दिली, पण तिथला पण माणूस पळाला. एक पैसे म्हणजे पैसे नाही काय रे, दुकान बंद करून पळाले.
दुकान बंद करून
इथं पण आता सार्थक सार्थक इथं माझ्या पाया पडून गेला. त्याला बोललो यशस्वी भाऊ, यशस्वी नाही झाला तो. का नाही झाला सांग?
तो पण पळायला लग्नाला गेलाय.
सगळीच पळाल्या. जर का माहोल आहे जरा समजला, आज वसुली करायला आले तर वसुली करून जातील म्हणून
तर दोघं जण आलेत बोलते काम करतील नाही.
सगळी पळाली. तर आम्ही पण चाललो घरी. बघू घरी नाही मामाने बुटा घ्यायच्या, बुटा घ्यायला जाऊ. तुम्हाला दाखवतो नंतर मी. थांबा जरा, बाय बाय. कसा आहे ऋतुबा? आम्ही बुटा घ्यायला गेलतो, पण ते काका जरा कुठे गेला तर
ते गेलेत जरा जेवायला.
आता दुकान बंद आहे, तर बुटा नाही भेटली आपल्याला. तर आपण आता इथं उसाचा रस प्यायला, आता उसाचा रस पिऊ आणि मग घरी जाऊ. जरा गार होऊ, लय ऊन लागतंय, थंडगार व्हायला लागेल.
बसतो गाईच.
काय
बसा तुम्ही पण जरा दोन मिनिट ऊन जास्त.
ऊन जास्त आहे, घरातच राहा, कुठे बाहेर जाऊ नका. आणि जर तुम्हाला सक्सेसफुल युट्यूबर व्हायचे किंवा सक्सेसफुल सक्सेसफुल माणूस व्हायचे तर एकदा तरी पोरीवर प्रेम करा आणि त्याच्याकडून धोका खा, बरोबर आहे का नाही?
त्या चिडीवर तुम्ही काहीतरी करा.
त्याच्याकडे तुम्ही काही तरी करू शकता. आणि या उसाचा रस प्यायला या आता.
गन्ने का जूस बड़ा गिलास बीस रुपए का. इधर इधर चले आइए.
एक ज्यूस दो गिलास तीस रुपये.
गन्ने का ज्यूस दो गिलास तीस रुपये. गाईत पिऊन झालाय मस्त, पोटाला गार वाटलाय. आता जाऊ घरी. तुला घरी वाटायला लागेल का?
थंडी वाजायला लागली आता.
ज्यूस पिऊन काय आला, थंडी वाजायला लागली, घरी वाटायला लागेल का?
थंडी वाजता आता काही.
गाईज असल्या उन्हाच्या मनात आता घरी वाटायला जायला लागेल. तर गाईज ज्यूस बीस पिला आम्ही आणि जरा बाहेर भेटायला आलो. बाहेर थोडा बिझी होता फोनवरती.
कोकणी
आणि याची याची तर तुम्हाला नंतर सांगतो. याला कॉलेजला सगळ्या गोष्टी काय होतं रे, खेळ होतं यांचं, स्पोर्ट्स होतं.
मी नव्हतो खेळायला पण.
काय नाही, कबड्डीमध्ये, खो खो मध्ये आणि का जरा अजून रस्सीखेच, सगळ्यामध्ये बाय भेटली होती.
रसिकेत
म्हणजे दोन मॅच आधी जिंकल्या त्या, फक्त पाय सेमी फायनलची मॅच होती. कबड्डीला सेमी फायनल होती, खो खोला सेमी फायनल होती आणि रस्सी घेतला पण सेमी फायनल होती.
रसिकेत
साडे सांगितलं तर एकच मॅच जिंकायचे, याही ऐकला एकच मॅच हारायचे.
तिन्ही मॅच हरलो.
सगळ्या मॅच हारलं. फुकटचं फायनलला गेलं तर फक्त सेमी फायनलची एक मॅच जिंकायची होती, हारलं. एक कबड्डीला हारलं ठीक आहे, खो खोला पण हारलं ठीक आहे, रस्सी घेतला पण हारलं.
मी नव्हतो काहीच खेळायला. मी आज जाणार होतो खेळायला पण प्लेअर नाही आले आमचे.
आज खास कारकरशी पोरका मागवला होता रसिकेसाठी. बाबा तो काय बोलला, तो त्याची स्टोरी सांगतो.
बोलते गेलो आपण, सेच गेलो. अरे असा असं बसला भाई, बोलते पहिली मॅच जिंकायची आणि दुसरी मॅच हरायची.
काय बोलला? हा असं तो बोलला.
नाही नाही, असे दोन मॅच आहेत
तीस मिनिटांनी चालू होईल का?
हा हा
बोलते, पहिली मॅच हरली तरी चालेल पण दुसरी मॅच जिंकायची, दुसरी मॅच मी नाही
तीस मिनिटांनी चालू होईल ना?
हा
बोलते. पहिली पण हरली, दुसरी पण हरली.
पण तो काय बोललेला कारकरचा तो आलता, तो काय बोलला, कशासाठी आलता तो खास?
आज बोलते मी रसिकेतसाठी आलोय, ती बोलते खेळायचीच आपण. बाकी कुठले साडेचार पर्यंत थांबलो, दोन वाजलेपासून. दोन वाजता कबड्डी झाली, साडेचार वाजलं, सगळी गेली घरी. आवे पण घरी आला. मला वाटलं भाई काहीतरी करतील आता, एवढा बोलते काहीतरी करतील. मी थांबलो साडेचार वाजेपर्यंत एकटा.
आणि
अशी डायरेक्ट इथून सुरुवात झाली, डायरेक्ट शेवटपर्यंत घेते.
तीन बॉलाच्या आधीच नाही, तीन बॉल बोलल्या,
तीन बोलले बोलले डायरेक्ट लाईनीत.
तिन्ही मॅच हरलं. कबड्डी, खो खो, रसिकेच काय यार बॉलचा काय फुकटचं पाण्याला गेलं तर म्हणजे नशीब असा होता असा.
आज जिंकलो असतो.
अरे बघ ना, फुकटचं बाई, फुकट जिंकलेलं. हा ते सारे चांगला आहे का, एक मॅच जिंकायचे, या ऐकला एकच मॅच हारायचे. हारलं हारलं सगळे हारलं. काय काय अशी तारा आहे बघा. चला आपण जाऊ आता घरी, जरा बाईला भेटायला आलो रस्त्यात जाताना घर लागतं तर तुम्हाला नंतर भेटतो. Bye bye.
भेटला रस्त्यावर.
अचानक हमला करायचा होता आम्हाला. गाय हे बघा, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी का आपल्याकडे आहेत सात पिल्ली होती, त्यातली चारच राहिली आहेत. दोन गाडीवाल्याने उडवली तर रस्त्यावर आणि एक न्याला एखादी पालाला. तर ते गाडीवाल्याने दोन पिल्ली उडवली तर त्या दुसऱ्या कुत्र्याला राग आला आमच्या, जे त्याचं फादर होतं, काका चाचा सगळं होतं, त्याला राग आला. ते विसरलेलं, सगळे ते चावं होतं ते कुत्री, तर बिचारांना पकडून नेला गाडीने टाकून नेलं. आमचा कालू तो वाईट कुत्रा सगळ्यांना नेलं घरी. आता आम्ही आलो घरी जस्ट.
आता जेवू आणि जाऊ परत. आपल्याला परत ऑर्डर आले, परत नाव घेऊन जायचं ना आपल्याला, परत एक फेरी होईल. हा काम होता वेगळा आपला, टॅटू काढायला जायचा होता आपल्याला, म्हणजे मला नव्हता काढायचा, दुसरा टॅटू काढायचा होता, त्याच्यामध्ये जायचा होता. पण आता आपला दुसरा काम आहे, दुसरे परत परत नाव घेऊन जायचं, परत जास्त नाव आले. चला बघू आता, आता काय दाखवायला भेटतं का दुसरा काय पण काय कंटेंट. हा मग नंतर भेटतो, बाय बाय. जेवतो आता. तर गाईज डायरेक्ट घरी जेवलो बिवलो आणि इथं पोचलो. थोडासा काम म्हणजे साधनच केला आपण, तो काय जमत नाही तो काम आपल्याला, दुसरा काम जमतो तो मकारांचा तो काम एवढं जमत नाही, तर सार्थकने काम केला. आता नावा घेतली, पॅक वगैरे झालेत, पॅक वगैरे केलेत, नावात निघालो नावा द्यायला. परत वसुली करायला जायचे, परत वसुली करू आपण त्याला.
एक सर्कल आहे ना उद्याचा.
हे परत वसुली करायची का
आता वसुलीच करायची आहे.
आता? परत वसुलीच करायची.
आता घेऊनच यायचं आहे.
चला आपण जाऊ आता वसुली करायला परत.
मला सांग मग तिथून मग
चला दादा, बाय करा.
बाय बाय.
तिथं टाकेल, तिथं गेला तर बोलला तर टाक.
गाईस नावा कसं घेऊन चालली इकडे बघा. दादा का मोठा वाजा घेऊन चालले. तर गाईज आमची वसुली आता पण राहिली, आता पण तो गायब झालाय.
याचा नंबर पाठव मला त्याचा.
डायरेक्ट धमकी दिलेली, फक्त आता नंबर पाठवा मला. त्याला कसा फोन करून शिवाय देतो फक्त बघा. हा
तो बायकोचा नंबर.
बाबा काय तर तुम्हाला नंतर भेटतो.
अरे तिथे दोन नंबर होते, त्यातला एक नंबर लावला.
मग त्याच्या बायको लागला तर काय एवढा मग काय चुकून लागले. तर काय चला पण जाऊ, आता तो गायब झाले. तर आता पैसे डायरेक्ट उद्या गेले हो कधी रे.
हा उद्या
ठीक आहे चला गाईज बाय बाय कर. पप्पी नाही दिली.
पेट्रोलचा बघतो आम्ही नाही.
तर गाईज बोलता बोलता आम्ही लय पुढे आलो, कोपरीला आलो आणि आम्हाला बुटा घ्यायची होती, बुटा आम्ही विसरलो.
फक्त थांब, फोन करतो मी.
त्याला फोन आले. तर गाईज फायनली आपण आलो घरी. घरी जाऊ आपण, गाडी पण पाहिजे. डॉन म्हणत्या डॉन सई बहुमतांनी विजयी करा. काय निशाणी काय?
निशाणी अजून <laughs>
हा उद्या उद्या इलेक्शन आहे, अजून ठरवलं नाही.
रात्री बारा वाजता समजेल.
ठीक आहे चालेल.
के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है. इसलिए आज के लिए इतना.